बाबा कुठं आहे?
अहो दोन दिवस झाले आता पता नाही त्यांचा.
काय
गावाकडे गेले ते, कुठे गेले आणि कुठं नाही मला सांगून पण नाही गेले भाऊजी ते.
आता पत्ता नाही, सांगून गेलं नाही?
अहो भाऊजी ते सांगून पण नाही गेले.
काय बोलताय वहिनी, सांगून पण नाही गेले आणि दोन दिवस नाही. काल दिसल्या का झालाय मला बाबूराव गावात, काल का काय? हा बरं, चांदणीच्या इथं बघितलं का?
चांदणीची तर तिथं कसं जाते ना ते?
हा
अहो भाऊजी पहा ना, ते नाही तर घरात कर मला पण सगळं सुन सुन लागू राहिलं घर मला.
होय ना, आमच्यागतच आमच्यागतच गत झाली म्हणायची तुमची बी.
हा त्यांची
हा म्हणजे बाबूराव नसल्या आम्हाला बी करमत नाही हो.
म्हणजे हा का त्यांची त्यांची सवय झाली ना हो घरात मला, असं घर जसं खायला उठलं मला भाऊजी.
<laughs> हम्म, हा. होय ना. हम्म, नाही कसं आहे आता बायला म्हणजे नवऱ्याची सवय होणारच की. <laughs> म्हणजे प्रेम तुमचं, आपण त्या गिन्यान गेल्याला कळतं का प्रेम तुमचं?
मग गिनन गेलेलं कळलं का? तुम्ही काय बोलू राहिले भाऊजी असं माझ्या नवऱ्याला? हा माझ्या सोन्यासारखा नवरा आहे मला एकूण एक.
हम्म. हा, एकुलतं एक, पण बाकीच्याला काय दोन दोन तीन तीन असतात का?
मग
काय वाय नाही तुम्ही बोलताय राव, अवघड आहे बाबा, कॉमेडी बोलायला लागला तुम्ही बरं का.
काय काय असं
<laughs> बरं असू द्या, अं, नाही पण जरा बाबूरावर लक्ष असू द्या बरं का तुमचं. हो हा हा
मा लक्ष असतं त्यांच्याकडं, पण थोडी आमची किरकिर झाली ना दोघाची, तर ते गेले निघून.
हा
कुठं गेले काय माहित, रागा वैतागाने माझ्या. मला कधी म्हणजे तू घरात किरकिर घालते, आता काय नसल्यावर घरात माणूस किरकिर घालणारच ना.
आहे. कशाला वहिनी तुम्ही बी हे असलं द- आता त्या बाबूरावला एक कळत नाही, बिनाकली माणूस आहे, पण तुम्हाला तर कळतं ना, तुम्हाला तर डोक्याचा भाग आहे ना, म्हणजे हुशार आहे तुम्ही.
सांगा बरं मला तर.
हा, बचत गटातल्या बाया नाव घेतात तुमच्या. हा खरंच मोना वहिनीचा हिशोब.
हा का?
हा आ, तिथल्या बाहेरच्या गणितात पक्का आहे आणि घरातल्या गणितात कसं काय कच्चा तुम्ही?
हा आता नवरा पुढं बाईला माघार घ्यावंच लागती भाऊजी, सांगा बरं.
आता खरं सांगू का, मला टेन्शन आलं बघा तुमचं.
आता तुम्हाला काय टेन्शन?
काय म्हणजे आता बघा ना, आता तो बाबूराव जर समजा गेलाच असला बाहेर गावी, आता सपोज समजा, हा आता हे तुमचा रानात व- व- बाजूला घर, हा हे ल- जवळ एखादं घर नाही, काय नाही काय नाही, हा आणि एकट्या बाई माणसानं कसं राहायचं?
अहो कर म्हणा ना भाऊजी.
आता मला करमन असं झालंय माहित आहे का?
आणि आणि ऐका ना, फोन केला तर फोन पण स्विच ऑफ येऊ राहिला हो त्यांचा, माहिती आहे का?
हा होय,
आताच रडत बसले होते मी घरात, काय सांगू आता तुम्हाला.
ते काय ते डोळं दिसतात की लाल भडक झालेलं.
मग मला करमनाच भाऊजी ते नाही तर.
हा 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 कावळी पिवळी झाली नाही, हा, म- पिवळं बी थोडं दिसतात डोळं, म्हणून म्हणलं बाग काय नाही.
काय म्हणले तुम्हाला वाटतं काय काय व्हावं मला जा उलटून मी
ना- ना, वहिनी तुम्हाला कावळी झाली म्हणजे गावाला कावळी झाल्या गत आहे. <laughs> कसले ना तुमचे नयन शुभ्र पांढरे.
माझ्या नयन शुभ्रावरच तुमचा डोळा आहे काय मग?
हम्म.
हा
काय तर बोलताय, डोळ्यावर डोळा असतो होय कुठं वहिनी. <laughs> आहे ना तुमच्या म्हणजे आलं की जरा मनच मोकळं होतं, म्हणजे जरा हसायच मिळतं बघा काय मला.
म्हणजे मा
<laughs> कॉमेडीचा भाव आहे तुमचा बघा, पण ते बाबरावला अक्कल नाही बघा, म्हणजे तुमची पारखच राहिली नाही त्याला की आपली एवढी बायको एवढं म्हणजे प्रेम लावती, एवढं करते म्हणल्यावर कसं जपलं पाहिजे, काय जपलं पाहिजे.
हा
होय
हिऱ्याची पारख नाही येत कोणाला लवकर.
हे तर आहे की सोनार कसला, म्हणजे I mean पारखणारा माणूस आहे की तुमच्या जवळ.
काय म्हणले तर मग आहे स्वतःच्या बायकोला पण जीव लावीत जा.
हा हम्म.
घरच्या तुमच्या मेला लय बोबाट आलेला आहे. तुम्ही घरात येड्यावानी करता कधी कधी अधून मधून.
काय काय तर बोलत जाऊ नका वहिनी. हा परवाच परवाच गावाला जायच्या आधी तीन पैठणी घेऊन दिल्यात.
मग काय
किती? तीन.
तीन
हा बदामी कलरची एक आणि माझा फेवरेट कलर गुलाबी, आणि तिला एक पोपटी कलर आवडतो तो म्हणजे मिक्स मोरपंखी मिक्स. <laughs> लगेच हा एका वेळेत तीन साड्या घेतली का बाबरावने एक साडी?
म्हणजे माही का भाऊजी मग माही जायला येतं का तुम्ही इथं?
हम्म नाही. ह्या बघा माणसाला खरं सांगितलं की टोचत. काय त्याच्या आईला
दरवेळेस दरवेळेस तेच सांगता, बायकोला हे घेतलं, बायकोला ते घेतलं, बायकोला असं केलं, बायकोला तसं केलं, म्हणजे माझा जीव जायचा तुम्ही आहे ना.
मग नाही घेतलं म्हणून तर सांगतोय, म्हणून तर नांदते माझ्यापाशी, नाहीतर मग हाय आता जाऊ द्या.
मग तुमचं म्हणणं आहे की मी जाऊ कोणा माझं निघून मग बाबूराव सोडून?
अयो अहो तसं काय बोलताय वहिनी?
मग
हा कुणाला सोडून जायची बीची काय गरज आहे मी असताना? हा म्हणजे काय गरज आहे का बाबराव असताना कुणाला सोडून जायची?
काय म्हणलंय?
हा होय मी काय
मला पहिले टेन्शन आहे भाऊजी, कुठं गेले असते ते ते पहा आधी फोन लावून पहा बरं.
तेच म्हणतोय मी, असं करतो फोन नाही ते बंद लागतोय.
हा ना भाऊजी, मोबाईल बंद करून ठेवला.
बरं ऐका, महत्वाचं ऐका तुम्ही.
हम्म
काय आता बाबूरावचं मला तर जरा गॅरंटी बी कमी वाटायला लागली, तरी गावात चक्कर लावतो मी, जरा सोगावात येतो. जर बाबा तपास लागला तर फोन करतो, नाहीतर येतो रातच्याला आपलं बाहेर झोपतो मी, सेफमध्ये झोपा. कसा आहे का बाबूराव, काय फरक आहे का? मित्रच आहे वहिनी माझा ती.
ते आहे बरोबर आहे.
हा बरं काय माझ्यावर काय डाऊट बिऊट आहे का तुम्हाला काय?
नाही हो, तुमच्यावर डाऊट नाही, माझा विश्वास तुमच्यावर, तुम्ही तसे नाही.
हा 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 आता कसं आहे, बायको बी गावाला गेली, घरी बी एकटं जाण्यापेक्षा जाऊ द्या.
हम्म
बाबूरावला फक्त तुम्ही समजून सांगाय, बाबा भाऊजी आलं मीच बोलून घेतलं होतं म्हणायचं, आतल्या अंगारात तुम्ही झोपा, एक पा तांबर पाणी द्या रात्री, आणि जेवणाच काय बाहेरच जेवण येतो मी, त्याचा काय विषय नाही, तुमच्यापुरतं जेवण करा तुम्ही, काय विषय नाही. एक तांबे आपला भरून इथं बास टाका, झोपतो निवांत बाहेर मी. हा हा
हे पहा भाऊजी, माझ्या नवऱ्याला जर समजलं ना कुत्र्याच्या आईने ठेशीन मला. हा कळू द्यायचं बा आता, माहित नाही होणार का?
पण त्यांना कशाला कळू द्यायचंय? हा हायला काय वहिनी डोकं आहे राव तुमचं, ह्या गोष्टीचा विचारच केला नाही मी भावनीच्या भारात. हा मी म्हणलं आपलं मत होईल तुम्हाला म्हणून म्हणलं. थांबा एक काम करतो, शून्य मिनिटात गावात जातो आणि बाबूरावचा शोध घेतो.
शोध घ्या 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 हो हो भाऊजी.
सगळं नेटवर्क चालतो, सगळं नेटवर्क इकडं तिकडं लिंका टाकतो सगळ्या. बाबूराव शोधा.
आपण यांना पाहिलं का? आहे ना, हेच ना, हेच बोलायचं आहे ना, तेच राहिलं आता आहे ना.
Comedy comedy. बर चला वहिनी, असं जर तुमच्यापाशी गप्पा मारलो तर बाबूराव कायमचा हरवल.
जा निघा, या पाहून. बाई हे एक पंचायत माणूस आहे बाय, आला का ते मोना मोना वाहिनी मोना वाहिनी करू करू माझा दिमाग पकित.